गावकरी या आरोग्य शिबिरामध्ये येत आहेत. अनेक डॉक्टर, दिग्गज डॉक्टर आहेत, मराठवाड्यातील नामांकित वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज डॉक्टर आहेत, ते देखील तपासणी करत आहेत. आपण पाहतो की अस्थिरोगतज्ञ जावळे सर असतील, वेगवेगळे सर असतील, चांगल्या प्रकारची तपासणी करत आहेत. आपण देखील लवकरात लवकर या शिबिराचे, कारण की आपण इथं पा- पाहतो की वैद्यकीय सेवेमध्ये औषध देखील हे देखील मोफत ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या शिबिरामध्ये येणं गरजेचं आहे सगळ्यांनी. आज सेलू गावामध्ये आमचे डॉक्टर सुशील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या दिवाळीच्या निमित्तानं एक सर्व मित्रांची भेट व्हावी आणि या मित्रांचा आपल्या गावासाठी फायदा व्हावा यासाठी एक चांगल्या प्रकारचं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. ही जी आमची सगळी आमचे डॉक्टर सुशील शिंदे यांच्यासोबत शिकाय असलेली सगळी टीम आहे. मित्रांचा कशा प्रकारचा म्हणजे मित्र आपले असतात, गाठीभेटी होत असतात, चर्चा होते, चहा पाणी होते, परंतु याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या गावासाठी काय करू शकतो यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यासोबत आरोग्य शिबिरा शिबिरामध्ये जवळपास शंभर ते जवळपास दीडशे गावातील नागरिक आले होते. त्यांनी संपूर्ण आपले आजार काय आजार आहेत याची देखील माहिती घेतली. यामध्ये बऱ्याच जणांची हाडाचे आमचे डॉक्टर डॉक्टर हाडाचे अस्थिरोगतज्ञ आहेत जावळे सर यांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना कळलं की जे काही अडचणी आहेत आपल्या शरीरामध्ये काही अडचणी आहेत तरी पण ते जे काही काय असतं ग्रामीण भागामध्ये एखादी गोष्ट असते तशी दाबून ठेवतात, परंतु सरांनी ते सांगितलं, बऱ्याच जणांना मेडिकल देखील दिलं. त्यासोबत आमचे सगळे स्त्रीरोगतज्ञ असतील आणि वेगवेगळे जनरल मेडिसिन असतील आणि आमचे डॉक्टर सुशील शिंदे असतील यांच्या माध्यमातून खूप चांगले त्या विषयातले स्पेशलिस्ट डॉक्टर एका फोनवर येणं आणि मोफतपणे पूर्णपणे वेळ देऊन आमच्या सगळ्या गावकऱ्यांची बऱ्याच जणांची तपासणी केली, त्यांना मेडिकल दिलं, त्यांना पुढचे सल्ले देखील दिले, बाबा काय केलं पाहिजे, काय काय झालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्या. या संपूर्ण डॉक्टरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आमचे डॉक्टर सुशील शिंदे यांचे देखील धन्यवाद. आणि अशा प्रकारचे आम्ही वेगवेगळे उपक्रम यानंतरही राबवणार आहोत. डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला आमच्या जसं तुम्ही आमच्या इथं अतिशय निस्वार्थपणे काम केलं, अशा प्रकारचं भविष्यात देखील काम करू. डॉक्टर हे देव असतात, ते खरंच आज मला एक लक्षात आलं. धन्यवाद.